दिवाळी म्हणजे केवळ एक सण नाही, तर पाच नाही, सहा दिवसांचा आनंद, आपुलकी आणि समृद्धीचा उत्सव आहे. पहिला दिवस वसुबारस. या दिवशी गायीचं पूजन केलं जातं, कारण ती आपल्या जीवनाचं पोषण करते. आईच्या ममतेचं आणि कृतज्ञतेचं प्रतीक म्हणजे वसुबारस. दुसरा दिवस धनत्रयोदशी. हा दिवस श्रीधन्वंतरी आणि लक्ष्मीमातेच्या पूजनाचा, आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचं स्वागत करण्याचा दिवस. तिसरा दिवस नरक चतुर्दशी. या दिवशी अंधकारावर प्रकाशाचा विजय साजरा होतो. लोक लवकर उठून अभ्यंगस्नान करतात, शरीर आणि मन दोन्ही शुद्ध करतात. चौथा दिवस लक्ष्मीपूजन. संपूर्ण घर उजळतं दिव्यांनी आणि लक्ष्मीदेवीचं आगमन होतं. ही रात्र असते श्रद्धा, भक्ती आणि प्रकाशाची. पाचवा दिवस पाडवा. हा दिवस प्रेमाचा आणि नवरा बायकोच्या नात्यातील बंध दृढ करण्याचा. एकमेकांना ओवाळून आदर आणि सन्मान व्यक्त केला जातो. सहावा दिवस भाऊबीज. बहीण भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते. हा सण म्हणजे नात्यांतील जिव्हाळा आणि आपुलकीचं प्रतीक. आणि म्हणूनच दिवाळी म्हणजे फक्त फटाके आणि दिवे नव्हे, ती आहे प्रकाश, प्रेम आणि समृद्धीचा उत्सव. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.